लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
लातूर पोलीस अधीक्षक कार्यालयात बांधण्यात आलेल्या भरोसा या इमारतीचा उद्घाटन सोहळा पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या हस्ते भरोसा सेल इमारतीचे उद्घाटन. बातमी येते लातूर येथून. पोलीस अधीक्षक कार्यालयातील भरोसा सेल अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष इमारतीचा लोकार्पण सोहळा आज दिनांक 31 जानेवारी रोजी पार पडला. पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर येथील भरोसा सेल व अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्ष AHTU साठी बांधण्यात आलेल्या भरोसा या इमारतीचा उद्घाटन सोहळा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री तथा सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्री शिवेंद्रसिंह भोसले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी जिल्हाधिकारी श्रीमती वर्षा ठाकूर घुगे, पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे, अधीक्षक अभियंता डॉक्टर सलीम शेख यांच्यासह पोलीस अधिकारी, पोलीस अधिकारी अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी व नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्षाने पळून गेलेल्या मुला-मुलींच्या भारताच्या विविध ठिकाणी शोध घेऊन त्यांना पालकांच्या स्वाधीन करण्यात आले. तसेच भरोसा सेलकडून सन 2024 या वर्षात कौटुंबिक कलहाच्या 803 प्रकरणापैकी 491 प्रकरणात समेट घडवून आणून त्यांचे कुटुंब तुटण्यापासून वाचवले आहेत, अशी माहिती देण्यात आली. यावेळी समेट घडवून आणलेले दाम्पत्य, ज्येष्ठ नागरिक, AHTU व भरोसा सेलचे पोलीस अधिकारी, अंमलदार, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी यांचा पाहुण्यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. मार्गदर्शनपर भाषणामध्ये पालकमंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी लातूर पोलिसांकडून महिला, बालके व ज्येष्ठ नागरिकांसंदर्भात होत असलेल्या कामाबद्दल समाधान व्यक्त करून पोलिसांचे इन्स्पेक्टर दामिनी या चित्रकथा पुस्तिकेचे कौतुक करून लातूर पोलीस दलास शुभेच्छा दिल्या आहेत. सदरची भरोसा ही इमारत जिल्ह्याच्या DPDC फंडातून मंजूर करून सार्वजनिक बांधकाम विभागाकडून तयार करण्यात आली असून आज अधिकृतरित्या इमारतीचे लोकार्पण करण्यात आले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व पाहुण्यांचे स्वागत पोलीस अधीक्षक श्री सोमय मुंडे यांनी केले. आभार प्रदर्शन पोलीस उपअधीक्षक गृह गजानन भातलवंडे यांनी मांडले, तर सूत्रसंचालन सहाय्यक पोलीस निरीक्षक दयानंद पाटील यांनी केले.
रक्तातील लावा आजही उफाळत आहे. आमच्या रक्तातील लावा आजही उफाळत आहे. डोळ्यातील लाल बुंद निखारा आजही तळपत आहे. दोन्ही बाहूत, दोन्ही बाहूत दोन हत्तीचं बळ आहे आणि आमच्या मनातील छत्रपती शिवाजी राजा आजही जिवंत आहे. त्यांचा विचार निश्चितपणानं आपल्या मार्गदर्शनामध्ये जिल्हा पोलीस दल पुढे नेईल, याबद्दल मी निश्चित आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो. त्याचबरोबर आज जिल्हाधिकारी महोदय वर्षा ठाकूर मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही या ठिकाणी मनपूर्वक असा आभार आहे. त्यांनी आम्हाला DPDC मधून फंड उपलब्ध करून दिला आहे. यापुढे सुद्धा तशी गरज जिल्हा पोलीस दलाला भासणार आहे. मी मॅडमचं सुद्धा या ठिकाणी अभिनंदन करतो. त्याचबरोबर सलीम शेख साहेब, सुपरिटेंडंट इंजिनियर साहेब PWD यांचाही या ठिकाणी मनपूर्वक असं आभार व्यक्त करतो. जिल्हा नियोजनचे रेड्डी सर असतील, त्याचबरोबर एक्झिक्युटिव्ह इंजिनियर निलकंठ साहेब यांचंही जिल्हा पोलीस प्रशासनाला भरीव असं सहकार्य कायमच मिळालेलं आहे. त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं आभार आहे. सावंत साहेब, डेप्युटी इंजिनियर सावंत साहेब, त्याचबरोबर इलेक्ट्रिकचे डेप्युटी इंजिनियर इंगळे साहेब, या इमारतीच्या बांधकामामध्ये ज्या कॉन्ट्रॅक्टरनी महत्त्वाची भूमिका निभावली.
आपल्याकडे स्टुडंट सिटी आहे सर, इथून मुलींचं आणि मुलांचं पळून जाण्याचं प्रकरण जे आहे ते भरपूर मोठ्या प्रमाणात आहे. तर यासाठी हा सेन्सिटिव्ह विषय असल्यामुळे यासाठी डेडिकेटेड टीम आपल्याकडे काम करत असते. मागच्या महिन्यामध्ये डिसेंबरमध्ये आपण ऑपरेशन मुस्कान इथे कार्यान्वित केलं होतं. ऑपरेशन मुस्कानच्या अंतर्गत आम्ही ऑल आउट ऑपरेशन करतो, ज्यामध्ये जेवढ्या मिसिंग मुली आहेत त्या वर्षीच्या त्यांना शोधण्याचा ऑल आउट प्रयत्न त्या पूर्ण एका महिन्यामध्ये करण्याचा आमचा मानस असतो. त्यामध्ये 49 गर्ल्स आणि चाइल्ड यांना आपण रिकवर पूर्ण भारतभरामधून केलेलं आहे. काही बाहेरच्या राज्यात होते, काही बाहेरच्या डिस्ट्रिक्टमध्ये होते. यामध्ये पूर्ण टीमने मेहनत करून 49 टोटल चिल्ड्रन आपण रिकवर केलेले आहेत. पूर्ण वर्षभरामध्ये 132 चिल्ड्रनना रिकवर करून आपण त्यांच्या पॅरेंट्सला स्वाधीन केलेलं आहे. मी मनापासून माननीय पालकमंत्री महोदय, त्याचबरोबर माननीय कलेक्टर मॅडम ज्यांनी या पूर्ण उपक्रमाला आम्हाला साथ दिलेली आहे, फंड्स आम्हाला DPDC मधून प्रोव्हाइड केलेले आहेत, SC साहेब त्यांची पूर्ण टीम ज्यांनी एकदम सुंदर इथं बांधकाम आम्हाला करून दिलेलं आहे. जशा प्रकारे आमची गरज होती त्या प्रकारे त्यांनी आम्हाला करून दिलं. त्यांचा मनापासून मी धन्यवाद करतो आणि त्यांनी जो हातभार आम्हाला लावलेला आहे तसाच हातभार पुढेही आम्हाला कायम राहील याची मला खात्री आहे. पुढील कार्यक्रम आपल्याकडे वेळ कमी आहे तर जास्त वेळ मी घेणार नाही. पुढील कार्यक्रम घेण्यासाठी मी दयानंद पाटील यांना आमंत्रित करतो. Thank you. असा घटक आहे, त्याच्यावर ज्यावेळेस परिणाम होतो त्यावेळेस पुढे अनेक प्रॉब्लेम्स होतात आणि ज्युव्हेनाईल डेलिक्वन्सी त्याच्यामधून पण वाढते. त्या प्रकरणाला हँडल करण्यासाठी सेपरेट बिल्डिंग ही महत्त्वाची असते सर. याच्यामध्ये अनेक वेळेस भरोसा सेल जो आहे तो SP ऑफिसचा पार्ट असतो किंवा कोणत्या पोलीस स्टेशनचा पार्ट असतो, बट या भरोसा सेलला हँडल करण्यासाठी डेडिकेटेड स्टाफ लागतो जो ट्रेन असायला पाहिजे. तो ट्रेन स्टाफ आपण इथे कार्यान्वित केलेला आहे. त्याचबरोबर separate building, separate counselling sessions इथे चालू असतात. दिवसाला 15 ते 20 इथे काउन्सिलिंग रोज कपल्सची होत राहते. त्याचबरोबर याच बिल्डिंगमध्ये ज्येष्ठ नागरिक सेल आपण यावर्षी स्थापन केलेला आहे. सिनियर सिटीजन्सच्या ज्या गरजा आहेत ते या नवीन युगामध्ये फार वेगळे आहेत. अनेक सिनियर सिटीजन्स आमच्याकडे येतात, त्यावेळेस ते म्हणतात की आम्हाला सून नीट सांभाळत नाही, मुलगा नीट सांभाळत नाही किंवा प्रॉपर्टीतून हकलण्याचा प्रयत्न आमचा मुलगा करत आहे. हे जे प्रकरण आहेत यांना जर का तुम्हाला हँडल करायचं आहे तर फार केअरफुली हँडल करणं गरजेचं आहे सर. त्यामुळे काउन्सिलिंगची फार जास्त गरज असते. सिनियर सिटीजन्स सेल आपण इथं स्थापन केलेला आहे. या वर्षीच आपण हा सेल स्थापन केलेला आहे. आतापर्यंत रफली 12 प्रकरण आपल्याकडे आहे. ते 12च्या 12 प्रकरण आपण सक्सेसफुली सोडवण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे. ज्यावेळेस सिनियर सिटीजन्स आपल्याकडे येतात, त्यामध्ये तडजोड होते तर एकदम चांगली गोष्ट आहे. जर का तडजोड होत नाही तर त्यांचे राईट्स काय आहेत, सिनियर सिटीजन्स ऍक्टच्या अंतर्गत, मेंटेनन्स ऍक्टच्या अंतर्गत पुढे काय काय ते करू शकतात, याच्याबाबत सविस्तर माहिती आणि त्यांना लिगल गायडन्स आपण इथे देत असतो.
कारण 491 केसेस सोडवलेल्या आहेत, म्हणजे आतापर्यंत याच्यातनं हे तसा बघितलं तर मोठा आकडा आहे. आणि पुढे सुद्धा या भरोसा केंद्राचं असंच काम चालू राहील. मुंडे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली नक्कीच लातूर पोलीस हे आपला एक वेगळा ठसा महाराष्ट्र पोलीस दलामध्ये उमटवतील याची मला 100% खात्री आहे. त्याचबरोबर आज इन्स्पेक्टर दामिनी ही पुस्तिका सुद्धा इथं तयार करण्यात आली. मला परवा SP साहेबांनी दाखवली. याच्यामध्ये आपण लहानपणी पुस्तकं वाचायचो, आपण लहानपणी म्हणजे गोष्टी जी पुस्तकं वाचायचो त्याच्यातनं आपल्याला बरंच काही शिकायला मिळायचं. मला तर मॅडम आठवत आहे की बऱ्यापैकी इतिहास जो मला बघायला मिळाला तो त्या अमर चित्रकथा ज्या यायच्या लहानपणी, त्या अमर चित्रकथातनंच बऱ्यापैकी इतिहास किंवा जे काही श्रीकृष्णाच्या गोष्टी, रामायणातल्या गोष्टी, कारण ती नुसतं वाचायला लागायला पाहिजे नाही किंवा ती बघायला पाहिजे. त्यामुळे आज तसंच हे चांदोबा वगैरे जे पुस्तकं आपली लहानपणी, तसंच आज या दामिनीचं हे केलंय. त्याच्यामध्ये लहान मुलांपासून ते काय काय घटना घडतात, कसं आपण हे लहान मुलांनी पण थोडं हे केलं पाहिजे किंवा आपल्याला शाळेमध्ये पब्लिकमध्ये आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला आपल्याला जो स्पर्श केला जातो तो चांगला आहे का वाईट आहे हे लहान मुलांच्या पण लक्षात आलं पाहिजे. आणि जर कोणी वाईट याच्यातनं असं हे करत असेल तर त्यांनी आई वडिलांना सांगितलं पाहिजे की बा असं अशी घटना कुणाकडून तरी माझ्याबद्दल झाली आहे. आणि या सगळ्या गोष्टी या इन्स्पेक्टर दामिनी या पुस्तकामध्ये आपल्या लातूर पोलिसांनी उतरवलेल्या आहेत. त्यामुळे ह्याचा पण आपण आपल्या मला वाटतं शाळांमध्ये पण जर आपण हे करतोय, सगळ्या शाळांमध्ये पण आपण हे पुस्तक जे आहे ते मुलांना उपलब्ध करून देतोय त्यांच्यासाठी. आणि याचा उपयोग नक्कीच त्या मुलांना कायदा थोडाफार लहान वयामध्ये समजण्यासाठी या पुस्तकाचा उपयोग 100% होईल याची नक्कीच मला खात्री आहे. परत एकदा आज अधिकृतरित्या आपल्या भरोसा सेलचं उद्घाटन झालं हे जाहीर करतो आणि SP साहेब आणि त्यांचे सर्व वरिष्ठ सहकारी, त्याचबरोबर भरोसा सेलचे सर्व असणारे अधिकारी आणि सर्व त्यांचे कर्मचारी सगळ्यांना पुढच्या त्यांच्या कामकाजासाठी, त्यांच्या कार्यासाठी शुभेच्छा देतो. तुमच्या माध्यमातून एक समाज सुधारण्याचं आणि एक समाजाला एक म्हणजे ज्या समाजापुढं काही गोष्टी असतात ज्या उघड बोलू शकत नाही, ते आज असे प्रश्न तुमच्यापर्यंत येणार आहेत. त्यामुळं संवेदनानं किंवा संवेदनशीलपणे ह्या सगळ्या गोष्टी आपण पुढं सोडवत राहाव्यात ही एक अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रिपब्लिकन वार्तासाठी लातूर देवणी प्रतिनिधी सगीर मोमीन.